इस पे उन्होंने झट से जा हां

एक पाण्याच्या बाटल्या बोय सर हॅलो बो, पालघर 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 हेड हा पोलीस परेड मैदान काय नाही अरे त्यांची ड्युटी आहे त्यांना करू दे ना हॅलो फक्त कपडे आहेत बाकी काय नाही आणि रिंगपोट पण नाही आपल्या बॅगा चेक करण्यात आलेल्या आहेत काय सांगा आता त्या इलेक्शन कमिशन कमिशनचे जे काही नियम आहेत त्याप्रमाणे त्यांनी बॅगात चेक केल्या त्यांची ड्युटी त्यांनी केली माझ्या बॅगेत काय पैसे बिसे नाही आहेत कपडे आहेत त्यांनी चेक केले माझे आपले रोजचे रुटीनच सगळं साहित्य आहे कपडे युरिन पॉट नाही उद्धव ठाकरेंची बॅग तपासल्यानंतर त्यांनी थेट आरोप केला होता की आता सगळ्यांच्या अमित शहाच सगळ्यांच्या नाही त्याला डर कशाला पाहिजे अरे काय चूक आहे ते कर्मचारी ते निवडणूक आयोगाच्या विभागाचे अधिकारी आहे त्यांच्यावर काय राग करायचं आणि ते त्यांचं सगळं बेसलेस आहे आणि महायुतीच्या सर्व कामामुळे आणि जे काही वातावरण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लाडक्या बहिणींनी निर्माण केले त्यामुळे सगळे विचारले आणि ह्याच्यातून अशा प्रकारची वक्तव्य होत आहे जाऊ दे मला त्याच्यावर का बोलायचं